Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ, रायगड भरती 2025 आलेली आहे. पदाचे नाव बघा, प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, विभागप्रमुख आणि व्याख्याते अशा एकूण 120 जागा या वेकंट असणार आहे. चला तर जाणून घेऊया अजून डिटेलमध्ये ऑफिशियल नोटिफिकेशनद्वारे. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Doctor Babasaheb Ambedkar Technological University, Lonere, Vidyavihar, Lonere, Raigad 402103, Maharashtra. तर बघा, ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेली आहे. Advertisement for recruitment of teaching positions. Teaching पोझिशनसाठी इथे ॲडव्हर्टिजमेंट मेन्शन केलेली आहे. Applications are invited from eligible candidates in the prescribed format for the positions of professor 13, associate professor 23, assistant professor 60 for the degree wing and HOD 1 position and lecturer 23 for diploma wing in various academic departments of university. Service conditions, emoluments, age of superannuation, etc. are as prescribed by University Government of Maharashtra time to time. All updates regarding advertisement are available on university website. Official वेबसाईटची लिंक दिलेली आहे. ॲप्लिकेशन ₹500 फॉर ओपन कॅटेगरी आणि रेझर्वेशन कॅटेगरीसाठी ₹300. बघा, ॲप्लिकेशन सबमिशन प्रोसेस आणि period. Submission of application, payment of application fee through online mode 12 जुलै 2025 10 वाजेपासून सकाळी ते 11 ऑगस्ट 2025 5:30 वाजेपर्यंत संध्याकाळी. Last date of receiving of hard copy of application along with attested copies of testimonial 10th university office on or before 10th August. ठीक आहे. हार्ड कॉपीसुद्धा ॲप्लिकेशनची पाठवायची आहे तुम्हाला अटेस्टेड कॉपी सकट. ठीक आहे. 18 ऑगस्ट 2025पर्यंत 5:30च्या आधी.
त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर सेल्फ अटेस्टेड कॉपी, सगळे रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स, सगळे जे हार्ड कॉपीज आहे तुमचे ते अटेस्ट करून तुम्हाला पाठवायचे आहे. ठीक आहे. तर लोणेरे रायगड वरती ॲड्रेस दिला आहे, त्या ॲड्रेसवर. तर अशी होती advertisement. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.